जेव्हा आपण एनर्जी सोबत जोडतो तेव्हा आपण कुठेतरी मेडिटेशन करत असतो, बरोबर? कारण शेवटी रेकी आहे, आध्यात्मिक ऊर्जा आहे, तर ध्यान धारणा मेडिटेशन आलंच. या मेडिटेशनच्या माध्यमातून आपली या ब्रह्मांडाकडून ऊर्जा घेण्याची क्षमता वाढते. आज जेवढ्या प्रमाणात आपण घेत आहे त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपण ऊर्जा घ्यायला लागतो. त्यानंतर काय होते, तर त्यानंतर आपण ज्या प्रकारे अफर्मेशन आणि सगळ्या टेक्निक्स ज्या आपण रेकी फर्स्ट, सेकंड आणि थर्ड मध्ये वापरतो त्यामुळे एक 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 नकारात्मक ऊर्जा, हे नैराश्य, ही भीती असेल किंवा आणखी नकारात्मक ऊर्जा असेल, आणखी काही कारणांनी लागलेल्या ऊर्जा असतात किंवा काही आघातात्मक ऊर्जा असतात, अनेक साऱ्या ऊर्जा असतात, काही सायकिक प्रॉब्लेम असतात, त्या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू नकारात्मकता ती नष्ट करून त्या जागेवर सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्हिटी क्रिएट करायचं कार्य एनर्जी करते. एनर्जी सोबत जुडलेलं असल्यामुळे या गोष्टीला आपल्याला वेग येतो. जे काही आपण करतो ते अगदी लवकरात लवकर होतं आणि हे सायंटिफिक दृष्ट्या होतो. या सायंटिफिक दृष्ट्या करत असताना याला अध्यात्मशास्त्राची, मानसशास्त्राची जोड असते आणि आपोआपच आपलं आरोग्य, आपली मानसिकता, आपली आर्थिकता, आपली शैक्षणिक प्रगती आणि सगळ्या गोष्टीमध्ये बदल व्हायला लागतो. आता राहिला प्रश्न येथे आर्थिकता कशी बदलते मॅडम, आर्थिक प्रगती कशी होते रेकीमध्ये आल्यामुळे? बरोबर आहे, ठीक आहे, आरोग्याचं समजलं, पण ऊर्जा काय आपल्याला पैसे आणून देणार? बरोबर आहे ना, प्रश्न येऊ शकतो ना अनेकांच्या मनामध्ये. तर जेव्हा आपण एनर्जी सोबत कनेक्ट होतो तेव्हा सेवन चक्र बॅलन्स होतात. सेवन चक्र बॅलन्स झाल्यामुळे मनी अट्रॅक्ट करण्याची आपली क्षमता वाढते आणि आपले भौतिक जगामधील निर्णय योग्य ठरतात. आपली निर्णय क्षमता योग्य होते. आपल्यासाठी कोण योग्य, कोण अयोग्य, माझ्यासाठी कुठला निर्णय घेणे योग्य असेल, मी एखाद्या गोष्टीसाठी थांबावं की आज पाऊल पुढचं पाऊल उचलावं, अशा अनेक गोष्टीचं इंट्युशन आपल्याला सहजतेने येतं. ती क्षमता आपली वाढते. ठीक आहे, शेतकरी लोक आहेत तर मी शेतीमाल आज विकू का की थांबू काही दिवस, या गोष्टीचं जे टेक्निक्स आहे ना ते सहजतेने आपल्याला येतं. ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रकारे आर्थिकतेमध्ये सहजतेने बदल होतो. आमच्याकडे असे उदाहरण आहेत मॅम, मी मार्केटमध्ये माझ्या वस्तू विकायला नेल्या आणि मी एनर्जी दिली होती माझ्या मिस्टरांना की बाबा, उदाहरण सांगते हा एका ताईंचं, तर आमचे संत्रे होते, त्या दिवशी संत्र्यांचा भाव खरोखर कमी होता, पण आमच्या शेतीमालाला छान भाव मिळाला. मार्केटमध्ये कमी भाव होता पण आमच्या संत्र्यांना छान भाव मिळाला. एनर्जी अशा प्रकारे काम करते. येथे कोणाची फसवेगिरी करण्यासाठी नाही, येथे कोणाची फसवेगिरी पण नाही केली त्यांनी, पण त्यांचा भाव चांगल्या, त्यांचा जो शेतीमाल आहे तो चांगल्या भावाला मागला गेला.
असं का तर एनर्जी सोबत कनेक्ट झाल्यामुळे माझा ऑरा स्ट्रॉंग झाला. शास्त्रीय कारण सांगते तुम्हाला, ऑरा स्ट्रॉंग झाला, आभा मंडळ छान झालं, माझ्याकडून त्या लोकांना छान एनर्जी फील झाली आणि म्हणून त्या सगळ्या गोष्टी झाल्या. पॉझिटिव्ह एनर्जी पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटीला क्रिएट करते. एवढंच नव्हे तर आपण एखाद्या कामासाठी जात आहे, जेव्हा आपण एनर्जी सोबत कनेक्ट होऊन त्या कामासाठी जातो तर ते काम जर योग्य आहे तर ते नक्कीच त्या प्रकारे छान पुढे जाणार, आणि जर ते काम योग्य नाही आहे, मला त्यापासून तोटा होणार आहे तर ते काम होणार नाही. पुढील काही दिवसामध्ये आपल्याला बरोबर समजते, बरं झालं ते झालं नाही, नाहीतर मी इथे इथे फसले असते, फसलो असतो. एवढी एनर्जी आपल्यासोबत काम करते. म्हणजेच काय तर माझ्यासाठी जे योग्य आहे ते योग्य होणारच, एवढा विश्वास आपलाच आपल्यावर येतो. आणि यामध्ये ना फक्त भावना समजून घेण्याच्या असतात, फील करण्याची असते एनर्जी कोणती असू दे. एनर्जी अशी तुम्हाला असं नाही दाखवता येणार बघा हे हे असं असं झालं, कारण हे असे हजारो अनुभव आपल्या सेशनमध्ये अनेक जण शेअर करत असतात. खरं तर ते शेअरिंग आपण बाहेर काढत नाही, माहिती आहे ना सगळ्यांना. जेव्हा एखादी व्यक्ती त्यांचे एक्सपिरियन्स शेअरिंग जाहीरपणे देते तेव्हाच त्या गोष्टी बाहेर केल्या जातात, त्याऐवजी नाही. अशा प्रकारे एनर्जी मदत करत असते. आज कोणाला एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे का? शेअरिंग करायची आहे कोणाला? असेल तर पटकन हँड राईज करा, कारण मला पुढच्या दोन मिनिटांमध्ये हे घ्यायचं आहे, मेडिटेशन घ्यायचं आहे. उज्ज्वला ताई.
नाही करायचं मॅडम मला.
नाही करायचं आज? <laughs> बरं बरं बरं. सोनलने माईक ऑन केलाय, बोला सोनल.
तुम्ही बोलले ना की कधी पण असं बसलं ते रडायला यायचं, नैराश्याचं, तर ते मला तसं खूप होत होतं आणि इतकं होत होतं की मला ना पाणी लागलं तरी माझ्या डोळ्याला आग होत होती, इतकं मी रडलेली गेल्या दोन महिन्यामध्ये.
हम्म. हम्म.
आणि जसं मी हे जॉईन केलं आणि सेकंड अटोनमेंट घेतली तर माझं लाईफच चेंज झालंय आणि लाईफच चेंज झालेलं आहे आणि आता इथून पुढे मे बी लाईफच चेंज होणारच आहे. म्हणजे मला खुशी जी पाहिजे होती ती मला मिळाली. मला फक्त आनंद हवा होता आणि तो मिळाला. म्हणजे मी दोन महिन्यामध्ये इतकी रडलेली, बसलं की रडायची, बाथरूमला गेलं रडायची, जेवण बनवताना रडायची, इतकं नैराश्य होतं ना की मला आंघोळ करताना माझ्या डोळ्याला पाणी लागलं तरी आग होत होती, इतकं रडलेली मी. म्हणजे मी ते डोळे कव्हर करायला मला इतका वेळ लागला, माझे इतके ड्रॉप वॉप आणले मी. आणि जे हे फर्स्ट घेतलं तेव्हा माझं कव्हर होत होतं फर्स्ट अटोनमेंटमध्ये, सेकंड रे रेकी चालू झाली आणि जे चमत्कार झाला दोन दिवसामध्ये, म्हणजे मी बिलीव्हच नाही करू शकत. आणि आता मी जे आहे ते तुमच्यामुळे आणि रेकीमुळे आणि ब्रह्मांड ऊर्जेमुळे. म्हणजे सगळं ते नैराश्य निघून गेलेलं आहे लाईफमधलं आणि हे असंच होणार आहे <chuckles> पुढे.
हां. कुठंच नाही राहणार हे नैराश्य. छान. Thank you Sonal.
हां.
तुम्ही
Thank you, thank you.
मला पण हे शेअरिंग केलं नव्हतं आणि डायरेक्ट सेशनमध्ये बोलल्यात. <laughs>
नाही, आज नैराश्यावर होतं ना, तर मी रिअली नै नैराश्यच होतं असं.
हं.
म्हणजे मला जास्त रागाचा त्रास नाही, हे नाही, मी निराश होते माझ्या लाईफमधून. म्हणजे असं काहीच करावसं वाटत नव्हतं. काहीच नाही. अरे मी काय काय करतेय हे? असं फील व्हायचं. रोज सकाळी उठून अरे मी काय करतेय? हे असं काय माझं लाईफ आहे? म्हणजे काय अर्थच नाही. आता मला असं वाटतं वॉव! हे छान आहे लाईफ. आणि मेडिटेशनसाठी रोज सेकंड रे अटोनमेंट घेतली ना, तेव्हापासून मी एकदाही असं चुकलेलं नाही की मी पाचला उठलेली नाही. म्हणजे ते वेगळंच झालेलं आहे. म्हणजे पाचला मी रोज उठतीये. म्हणजे ते आणि मला असं वाटतं नाही, नाही उठायचंय. आणि आज संडे, आज इतकं घरामध्ये हे तरी नाही आज सेशन अटेंड करायचं. जसं तुम्ही बोलले ना अश्विनीने लग्नाला गेलेला तिथून सेशन अटेंड केलं.
हं.
तर मला असं वाटतं नाही, नाही आज सेशन अटेंड करायचं विदाऊट व्हिडिओ का होईना पण ऐकायला हवं काही ना काही. म्हणजे ते पॉझिटिव्हिटी राहते, कनेक्शन राहतं ब्रह्मांड रेकी बरोबर, तुमच्या बरोबर. मग ते असं पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह होत राहतं लाईफमध्ये असं. तर ते मला असं खूप छान फील होतंय. आणि आता असं वाटतं नाही आता हे असंच राहणार आहे. म्हणजे खूप मरेपर्यंत असंच राहणार आहे. छान असं. <chuckles>
हो. आनंद आनंद सर्वीकडे. आपल्या ग- म्हणजे ब्रीद वाक्य आहे, आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंदी आनंद.
आणि हाच आनंद आपण अनेकांच्या आयुष्यामध्ये आणूया. Thank you, thank you Sonal, thank you.
Thank you, thank you ma'am. Thank you.
अजून कोणाला तरी बोलायचं आहे? इथपर्यंत शब्द आलेले आहेत, बोला. हा हा बोला अश्विनी, तुम्हालाच म्हणते मी, मला त्या भावना दिसल्या. <laughs> बोला.
<laughs> मला आज आहे ना कालपासून अशी उत्सुकता होती ना की अरे म्हटलं मला लग्नाला जायचंय, मी कसं सेशन अटेंड करू. मला इव्हन सचिननी सांगितलं, पूजा तू अटेंड कर, आपण जाऊ हळूहळू. मी एकदम पाठी आणि तो एकदम पुढे, तरी पण तुम्हाला बघत बघत चालतोय. आणि मी म्हटलं की नाही आज काहीतरी वेगळं असेल तर मला करायचंच आहे. त्याच्यामुळे मी बसली असं लेक्चरला, सेशनला मी बसली की काहीतरी वेगळंच आहे आज.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर लोकल नऊ वाजून एकोणतीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी जनरल लोकल आहे.
आणि मला आता खूप छान वाटतंय की म्हणजे जे नैराश्य होतं माझ्या पण लाईफ मध्ये होतं असं अगोदर, त्याच्यानंतर मला मावशी भेटल्या, मावशीच्या रूपात तुम्ही भेटले, तर आता खूप छान आहे.
ही लोकल कुर्ला.
मी माझ्या लाईफ मध्ये खूप सुखी आहे आणि आनंदी आहे. छान मॅडम, खरंच मनापासून धन्यवाद.
त्यांच्या नैराश्य आहे काय त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत ते खरोखरच आणि त्यांचा आनंद जसं माझं झालं तसं त्यांचं पण खूप छान आहे.
छान. Thank you Ashwini, thank you. तुमचं नेटवर्क थोडंसं लूज होत आहे. Thank you.
Thank you madam.
आणि अ, नक्कीच आनंदी आनंद सर्वीकडे राहणार. काही काळजी करू नका. असते आयुष्याचा वेळ असतो तो. वेळ प्रत्येक गोष्टीवर उत्तर काढत असतं आणि ते नैराश्य असेल, ते टेन्शन असेल, जे काय असेल त्यांना आपण धन्यवाद म्हणूया. आपल्या आयुष्यामधल्या अ, प्रत्येक दुःखाला, प्रत्येक दुःख देणाऱ्या व्यक्तीला सुद्धा आपण धन्यवाद म्हणतो. मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटचा हा एक उसूल आहे. आहे ना? का? का? तर त्या नैराश्यानी, त्या टेन्शननी, त्या दुःख देणाऱ्या लोकांनी, त्या चुकीच्या गोष्टींनी मला या एनर्जी सोबत जोडलं. हीच तर माझ्या आयुष्यामधली पॉझिटिव्हिटी आहे. बरोबर. या ऊर्जेसोबत जोडण्यासाठी अनेक लोकांना किती त्रास सहन करावा लागला. मला त्रास देऊन त्यांना त्यांचा सोल बिघडावा लागला. त्यांचे कर्मबंधनं त्यांना तयार करावे लागेल लागले. त्यांना ते कर्मफळं भोगावे लागतील आणि आणि मला मात्र या ऊर्जेपर्यंत पोहोचवलं. किती एफर्ट टाकले त्या लोकांनी माझ्या आयुष्यामध्ये. त्यांना thank you म्हणूया ना आपण, ज्यांच्यामुळे त्रास झाला. ज्या एखाद्या घटनेमुळे माझ्या आयुष्यामध्ये अ, मला त्रास झाला आणि त्या घटनेतून, त्या विचारांमधून बाहेर येण्यासाठी मी या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुडले. मी त्या घटनेला, त्या वेळेला, त्या सगळ्या गोष्टीला धन्यवाद म्हणते, कारण त्या वेळेमुळे, त्या घटनेमुळे, त्या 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 गोष्टींमुळे मी ऊर्जेसोबत जुडले. अशी ही ऊर्जा, अशी ही ब्रह्मांडीय ऊर्जा. आणि खरोखर आपण सर्वजण कितीही वेळ जर या ऊर्जेबद्दल बोलत राहिलो ना, तर हे असंच निरंतर सुरू राहणार. मी नक्कीच आपल्या सगळ्यांना आवर्जून विनंती करेल की अ, नवीन लोक आपल्याला जर या ब्रह्मांडीय ऊर्जा रेखीचा अनुभव घ्यायचा असेल, कुठून तरी मनामधून एक जरी असं वाटलं असेल की हो, मला सुद्धा स्वतःमध्ये बदल घडवून आणायचा आहे, तर अगदी आत्मीयतेने मी सांगेल, या कुठेही शिका. असं नाही की तुम्ही रेकी इथंच शिकली पाहिजे असं नाही, पण नक्कीच या ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जुडा, कुठल्याही चांगल्या मार्गाला जुडा. आणि त्यातल्या त्यात जर निवड करत असाल तर मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटकडे या, संपर्क करा, ग्रुप जॉईन करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणा. Thank you, thank you, thank you all of you. आता आपण आपल्या सर्वांसाठी सर्व सर्वसमावेशक, आपल्या सर्वांसाठी सर्वसमावेशक असं एक मेडिटेशन घेणार आहे, जे मी तुम्हाला सांगितलं होतं की जे लोक सेशनला शेवटपर्यंत हजर राहतील त्यांच्यासाठी प्रसाद म्हणून एक सेशन असणार आहे आणि ते आपण आता सुरुवात करत आहोत.